उंबराच्या झाडाखाली दत्ताची सावली, उंबराच्या झाडाखाली दत्ताची सावली, रावांना जन्म देणारी धन्य ती माऊली. मोगऱ्याचा गजरा गुलाबाचा हार, मोगऱ्याचा गजरा गुलाबाचा हार, रावांच्या रूपात भेटला मला उत्तम जोडीदार. सोन्याचे पंचपाळ त्याला नागाचा वेढा, सोन्याचे पंचपाळ त्याला नागाचा वेढा, रावांचा आणि माझा सात जन्माचा जोडा. प्रेमाच्या रेशीम धाग्यांनी सौख्य मी विणले, प्रेमाच्या रेशीम धाग्यांनी सौख्य मी विणले, रावांच्या साथीने जीवन पुष्प बहरले. सात जन्माची साथ हातात घेऊनी हात, सात जन्माची साथ हातात घेऊनी हात, डॅश डॅश सोबती करतो आजपासून संसाराची सुरुवात. पिवळा पितांबर श्रीकृष्णाच्या अंगावर घातला, पिवळा पितांबर श्रीकृष्णाच्या अंगावर घातला, रावांच्या जीवनासाठी स्त्री जन्म घेतला. या झाडावरून त्या झाडावर उडत होते पक्षी, या झाडावरून त्या झाडावर उडत होते पक्षी, रावांचं नाव घेते सूर्यचंद्र साक्षी. शाहूराजे बांधतात कोल्हापुरी फेटा, शाहूराजे बांधतात कोल्हापुरी फेटा, रावांच्या संसारात अर्धा माझा वाटा. मंदिराच्या गाभाऱ्यात विठ्ठलाची मूर्ती, मंदिराच्या गाभाऱ्यात विठ्ठलाची मूर्ती, रावांची हो सगळीकडे कीर्ती. वडाच्या झाडाचे फार मोठे खोड, वडाच्या झाडाचे फार मोठे खोड, रावांचे बोलणे अमृतापेक्षाही गोड. जिथे घराची स्वच्छता तिथे घराची शोभा, जिथे घराची स्वच्छता तिथे घराची शोभा, रावांच्या पाठीमागे मी सदैव उभा.
राजहंस पक्षी शोभा देतो वनाला, राजहंस पक्षी शोभा देतो वनाला, रावांचे नाव घेताना आनंद होतो मनाला. सजले मी घालून हाती हिरवा चुडा, सजले मी घालून हाती हिरवा चुडा, रावांच्या नावाचा उचलला सात जन्माचा विडा. सौंदर्याच्या बागेत सूर्यनारायण माळी, सौंदर्याच्या बागेत सूर्यनारायण माळी, रावांचं नाव घेते गृहप्रवेशाच्या वेळी. काचेच्या बशीत आंबे ठेवले कापून, काचेच्या बशीत आंबे ठेवले कापून, रावांचं नाव घेते तुमचा सर्वांचा मान राखून.
साडी घेते फॅशनची, पदर घेते साधा. साडी घेते फॅशनची, पदर घेते साधा, राव माझे कृष्ण आणि मी त्यांची राधा. लग्नामध्ये रुखवतावर मांडली जरीची साडी. लग्नामध्ये रुखवतावर मांडली जरीची साडी, रावांचं नाव घेते मांडवाच्या दारी. हातात मोबाईल, कानात हेडफोन. हातात मोबाईल, कानात हेडफोन, रावांचं नाव घेते ऐकतं कोण कोण. गुलाबाचे फूल दिसायला ताजे. गुलाबाचे फूल दिसायला ताजे, रावांचं नाव घेते सौभाग्य माझे. मैत्रिणींनो, हा जर तुम्हाला आपला उखाण्यांचा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.
मैत्रिणींनो, हा जर आपला उखाण्यांचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.
व्हिडिओ.